हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आपण व्लॉगमध्ये भेटत आहोत. डेली मी मिनी व्लॉग सोडत असते. आज मी व्लॉग केलेला आहे. मी तुम्हाला आत्ता बसमध्ये दिसत असेल. घरातून आम्ही निघालो होतो तीन वाजता आणि आम्हाला थोडीशी बाळासाठी शॉपिंग करायची होती, तर तिथे थोडासा टाईम झाला आम्हाला. आता वाजले आहे साडेतीन. हे आहे कराडचं बस स्टॉप. पहा किती गर्दी आहे इकडे. थोडा वेळ कराडच्या बस स्टॉपवरती एस टी थांबली होती आणि आम्हाला उतरायचं होतं कुंडलला. आत्ता पावणे चार वाजलेले आहेत आणि असं वाटते की दुपारचाच टाईम झालेला आहे. दहा मिनटामध्ये पोहोचू आता दीदीकडे. आता आम्ही पोहोचलेलो आहे दीदीच्या गावाकडे. आम्ही आल्यानंतर त्यांनी कार्यक्रम चालू केलेला होता आणि ही आहे माझी दीदी. तुम्ही बघितलंच असेल तिला, कारण का मी तिचा डोहाळे जेवणाचा पण कार्यक्रमचा ब्लॉग केलेला होता. तर आज तिच्या बाळाचा आहे namkaran sohala. तुम्हाला मी दिसत असेल, दीदीची मी ओटी भरत आहे बघा. तर सॉन्ग लावलेलं होतं, तर त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये सॉन्ग चालत नाही, कारण का कॉपीराईट पडत असल्यामुळे.
गर्भनारीचा जुबाळा जुजू रे जू मैनी पदर बंद हिरव्या चोळीवरी साडीला चांद. माई बापाना झाला आनंद, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी पाण्याला सोडू नका कुणी माझ्या तान्याला, जुबाळा जुजू रे जू. सोडू नका कुणी माझ्या तान्याला, बाराव्या दिवशी अष्टमी मोठी, कृष्ण जन्मिला.
ए बाळा, थोडं तिकडे सरक की, तिकडे सरक. तर आमच्या पिल्लूचं नाव ठेवलेलं आहे शिवांशी. तर कार्यक्रम झाला आणि आम्ही बसलो जेवायला. तर ह्यांचं चाललं होतं फोटो काढायचं. जाता जाता सगळ्यांबरोबर बोलले आणि आता टाईम झाला आहे निघायचा. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आता आम्ही निघालेलो आहे. बसस्टॉपवरती पोहोचले आणि आता बसची वाट बघत आहे. कराडच्या बसस्टॉपच्या आत छोटंसं रामाचं मंदिर आहे, किती सुंदर असं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बस पूर्ण रिकामी झालेली होती, फक्त दोन तीनच माणसं राहिलेले आहेत बघा.
आता वाजले आहे साडेआठ आणि आता आम्ही निघालो आहे कराडवरून. आता आम्हाला घरी जायला फक्त वीस मिनिटं लागतील. तर व्हिडिओ आता मी इथं स्टॉप करते. चला तर मग बाय बाय.